कार्यसम्राट सामाजिक संस्था बोईसर तर्फे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या पाच मार्च रोजी वाढदिवसानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन बोईसर येथे केले जाते. गेल्या दहा वर्षापासून खंड न पाडता दरवर्षी चार मार्च रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करून दुसऱ्या दिवशी पाच मार्च रोजी कपिलदादा पाटील यांचे आशीर्वाद घेतले जाते. दरवर्षी रक्तदान शिबिरामध्ये साठ ते सत्तर रक्तदाता हे रक्तदान करतात. यावर्षी सत्तावन्न लोकांनी रक्तदान केले. नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. आज आपण कार्यसम्राट सामाजिक संस्थाकडे आलेलो आहोत. त्याचे अध्यक्ष विजय वेगजी यांची आपण मुलाखत घेत आहोत. त्या मुलाखतमध्ये ते काही आपले सामाजिक कार्य के- केलेले आहेत. त्यांनी दरवर्षी ते सा- रक्तदान शिबिरचे आयोजन करतात. त्याच्या संदर्भात काही प्रश्न आपण त्यांना विचारत आहोत. विजयजी, आपण जे आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे ते कशा संदर्भात केलेले आहे, याचा मूळ उद्देश काय?
नमस्कार. अनेक वर्षापासून संघटनेमार्फत, कार्यसम्राट संघटनेमार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातलाच हा एक उपक्रम आहे. मागच्या अनेक वर्षापासून आम्ही आमचे गुरुवर्य कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो. साहेबांचा वाढदिवस हा पाच तारखेला असतो, पण आम्ही साहेबांना आम्हाला भेटायला जावं लागतं पाच तारखेला, म्हणून आम्ही दरवर्षी चार तारखेला रक्तदान शिबिर करतो.
हे किती वर्षापासून आपण करत आहे?
मला वाटतं जवळजवळ एक दहा वर्ष झाले रक्तदान शिबिर चालू आहे.
पहिलं किती सुरुवात किती बस किती रक्तदान पासून झाली? किती रक्त तुम्ही
सुरुवात आम्ही जेव्हा पहिल्यांदा सुरुवात केली तेव्हा साठ पासष्टच्या आसपास झालेली. त्यानंतर दरवर्षी ऐंशी, नव्वद, शंभर एवढे.
म्हणजे तुम्ही हे रक्त घेतात आणि हे रक्त आपण पुढे कोणत्या संस्थेला देतात?
हे एक छेडा करून ब्लड बँक आहे डहाणूची आणि खूप चांगली यांची से, सेवा आहे.
हा हा हा
आम्ही दरवर्षी यांना जे ब्लड कॅम्प करतो त्याच्या अगेन्स्ट हे आम्हाला रक्त पुरवतात.
हा
जे आमचे कार्यकर्ते आहेत, जे बोईसरचे रहिवासी आहेत, त्यांना कधी रक्ताची गरज पडली तर यांच्या मार्फत ते मोफत पुरव पुरवले जातात.
आज आपल्याकडे किती सभासद आहेत, म्हणजे किती लोकांनी आपल्या संस्थेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि दरवर्षी किती लोक आवर्जून येतात, त्यांचा उद्देश काय असतो?
संघटनेचा उद्देश सुरुवातपासून समाजात होणारे अन्याय आणि समाजात जे काही लूट चाललेली आहे ते थांबवणं आहे. आज त्या या विचारांशी बोईसर शहरातले, पालघर तालुक्यातले शेकडो लोक जोडलेले आहेत. त्यात आपल्या ठिकठिकाणी महिला बचत गट आहेत, व्यापारी युनियन आहेत. तुम्हाला सांगायला आनंद होईल की पन्नास महिला बचत गटात कार्यसम्राटचे झालेले आहेत.
व्हेरी गुड. कोणते कोणते साहित्य असेल
पूर्ण पालघर तालुक्यात आहे. हो, आपला ऐना झाला, बोईसर झाला, पास्थळ झाला, शिवाजीनगर, अशा ठिकठिकाणी महिला बचत गट आहेत.
दोन चार नावं सांगा तुम्ही. महिला बचत गट, त्या महिला बचत गटातून लोकांना रोजगार मिळतो.
हो हो, अनेक रोजगार मिळाले, लोकांना पैशाची मदत मिळाली आहे आणि अनेक लोक तर चांगल्या चांगल्या ठिकाणी पोहोचले महिला बचत गटातून.
पतपेढी बी आपली पतसंस्थेमध्ये किती सभासद आहेत?
हो, पतसंस्था या माध्यमातून व्यापाऱ्यांची मदत केली जाते कर्ज देऊन.
पतपेढीमध्ये किती किती सभासद आहेत?
पंधराशे सदस्य आहेत आमचे.
व्हेरी गुड, चांगले रजिस्टर्ड आहे तुमचे, तुमच्या त्या माध्यमातून कामं करतात.
हो हो हो, सर्व. हो, आम्ही आमचा सुरुवातपासून जसं की समाजाला आम्हाला काहीतरी बदल घडवता येईल आणि समाजाला या कार्यसम्राटच्या नावा माध्यमातून काहीतरी देता येईल.
नाही, आता या सगळं जे कार्यसम्राट संस्था तुम्ही खोललेली आहे, याचे फाउंडेशन फाउंडेशन फाउंडर कोण आहे?
फाउंडर मीच आहे, विजय वैद्य.
स्वतः तुम्ही आणि आपले कपिल पाटील साहेब जे राज्यमंत्री आहेत ते प्रेरणास्थान आहे,
हो, कपिल पाटील साहेब हे आमचे, हो, हे आमचे दैवत म्हणा, आमचे गुरुवर्य म्हणा, आमचे प्रेरणास्थान म्हणा, म्हणजे सर
प्रेरणास्थान प्रेरणास्थान प्रेरणा. मग त्यांच्या तुम्हाला किती सहकार्य आहे?
त्यांच्या सहकार्यामुळेच उभं झालो ना, नाही तर विजय वैद्याला कोणी विचारलं असतं.
ओके, म्हणजे कुठे काय अडीअडचणी आल्या?
त्यांचं नाव होतं, त्यांचा पाठबळ होता, ठिकठिकाणी त्यांना त्यांचा फोन होता, त्याच्यामुळे आज विजय वैद्य घडला.
नाही, तुम्ही अनेक कामं केलेली आहेत, सोशल वर्क चांगले केलेले आहेत, त्याबद्दल तुमचं नाव पण झालेलं आहे लोकांमध्ये. दरवर्षी तुम्ही सामाजिक कामं करतात, हे रक्तदान शिबिराचं आयोजन तुम्ही करतात, ह्याच्यात तुमचं एक नाव झालेलं आहे. तर तुम्ही आता अजून तुमची पुढची वाटचाल काय आहे?
आमची पुढची वाटचाल ही आहे आणि हे मी ठामपणे सांगतो,
हा.
सामान्य माणसावर अन्याय करणारा, कायदा तोडणारा आणि समाजात उत्पात मतवणारा यांच्या मनात नेहमी भीती ठेवणार ही कार्यसम्राट संघटना, की आपण जर चुकीचं वागलो तर संघटना आम्हाला विरोध करेल, आणि हे माझं शेवटपर्यंत काम आहे.
अजून?